एक देश एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन, देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने या निर्णयाला मान्यता दिली. आता देशामध्ये एकदाच निवडणूक होणार आहे. शंभर दिवसाच्या आत सर्व निवडणुका देशामध्ये होतील असं केंद्रीय मंत्रिमंडळाने देशाचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना यांच्या समितीने दिलेल्या शिफारसीमध्ये नोंदवण्यात आले आहे. एक देश एक निवडणूक एक मतदान, परंतु सर्वसामान्य जनता या निर्णयावर संभ्रमात आहे की काय आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक होणार की नाही, नगरपालिका पंचायत समित्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक राहणार की नाही, आमदारांचे कसं कशी निवडणूक राहणार आहे, प्रादेशिक जे पक्ष आहेत आणि रा देशातील राज्य आहेत त्यांचं याबद्दल काय कौल आहे हे अजून अद्याप समोर आलेलं नाही. काही महिन्यातच, काही दिवसातच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळ, विधानसभेची निवडणूक होणार आहे. या संदर्भात गाव, वाडी, तांड्यावरची सर्वसामान्य जनता काय विचार करते, विद्यमान सरकारने विकास केला की नाही, विद्यमान सरकारबद्दल सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे, जनतेचे मत जाणण्यासाठी आपण आहोत आज लोहा तालुक्यातील सर्वात संवेदनशील व सर्वात मोठा सर्कल म्हणजे सावरगाव. सावरगावमध्ये आपण उपस्थित आहोत. गावातील मंडळी इथं चहा घेत होती, त्यांच्यासोबत आपण चहाचा स्वाद घेतला. अनेक जण उपस्थित आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ. अ, काय नाव आहे तुमचं?
विलास सदाशिव खंदारे.
अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
व्यवसाय मंदिराची कामं.
शिल्पकार तुम्ही?
हो सर.
बरं, आपला भाग शिल्पकार म्हणून प्रसिद्ध आहे.
हो सर.
अच्छा, कुठं काम चालू आहे सध्या?
आता चाळीसगाव धुळे.
बरं, आज सध्या जे सरकार आहे त्या सरकारबद्दल तुमचं काय मत आहे राज्यामध्ये?
हा. राज्यामध्ये सरकार बी जे पी सरकार आपल्याला पाडायचं अशी अपेक्षा आहे सर्वांची.
का पाडायचे बी जे पी सरकार?
असं कुठे अन्याय करायला सर ते.
काय अन्याय झाला तुमच्यावर?
भरपूर अन्याय झालेले आहेत, काय सांगावं आता ते सांगू शकत नाही, एवढे अन्याय झालेले आहेत.
बरं, मग राज्यामध्ये भविष्यामध्ये कोण मुख्यमंत्री व्हावं वाटतं तुम्हाला?
हो.
तुमचं व्यक्तिगत मत काय?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं. अच्छा, का बरं उद्धव ठाकरे व्हावं?
चांगले आहेत विचार त्यांचे म्हणून.
बरं, आपल्या राज आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या विधानसभेमध्ये आमदार कोण व्हावं वाटते तुम्हाला?
आमदार मनोहर धोंडे.
धोंडे सर व्हावं वाटतं. का बरं?
हो, धोंडे हुशार आहेत.
हम्म.
हं.
गेल्या अनेक निवडणुका त्यांनी लढलेल्या आहेत आणि म्हणावं तसं त्यांना प्रतिसाद भेटला नाही.
आहेत त्यांना. खऱ्याची दुनिया नाही, सगळे पैशावर चालालेत लोक.
बरं,
पैसे वाटालेत, निवडून यायलेत.
अच्छा, अनेक जण आहेत. अं, काय नाव आहे तुमचं?
शिवाजी बेदरे.
अच्छा, काय करता व्यवसाय आपण?
शेती.
शेती करता.
हम्म.
कशी आहे शेतीची अवस्था, काय आहे आता?
बरी आहे सध्याच्याला.
यावेळेस जर पाऊस चांगला झाला, भरपूर झाला. हम्म.
चांगला आहे शेतीमध्ये, सध्या चांगला आहे ना सध्याच्याला.
बरं, आपले जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी विकास केला की नाही? आपल्या भागामध्ये विकास झाला का सावरगावमध्ये?
काहीच केलं नाही बा, काहीच विकास केला नाही आमदार,
काय केलं नाही?
काहीच नाही केलेलं.
बरं,
सध्याच्याला काहीच नाही केलं बघा. पाच वर्ष
मग आता कसं भविष्यामध्ये आपल्याला कोणाला निवडून द्यायचं आहे?
आता येतील, आता कोणतरी उभा राहतील ना.
काय वाटते तुम्हाला, कोण कोणाला कोणाला द्यावं वाटते?
धोंडे सर.
धोंडे सर. आता त्यांनी म्हणले म्हणून तुम्ही म्हणाले का लगेच म्हणजे काय सगळे समर्थक एका जागीच बसले होते चहा पित, तसं काही नाही.
हं. नाही नाही नाही, त्याचं नाही, त्याच्यामुळं नाही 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 नाही, तसं काही नाही. हं.
नाही असं वाटतं की बा धोंडे सर म्हणले म्हणून धोंडे सर आपण आत्ताच आलेले आहेत, त्यांना विचारू. काय नाव आहे तुमचं?
राहुल कदम.
अच्छा, कदम साहेब, काय करता आपल्या गावामध्ये? कदम म्हणजे मोठी कंपनी आहे कदम, बरोबर आहे.
हो हो.
काय परिस्थिती आहे गावामध्ये? गावात विकास झाला की नाही आपल्या सावरगावमध्ये?
विकास काही नाही तेवढा आलेला.
बरं, म्हणावं तसं झालं नाही.
हम्म.
अच्छा, काय मग आता मतदारसंघामध्ये काय चर्चा आहे, कोणाचं वारं आहे
मी गावात तेवढं काय राहत नाही गावामध्ये, शेतीच करतो,
विधानसभेत? काय करता आपण? बरं, कुठं राहता तुम्ही मग?
दुसरीकडे राहतो.
अच्छा, मग काय ऐकण्यात येते आता मग विद्यमान आता आमदारांबद्दल?
हम्म.
आता भविष्यात निवडणूक होणार आहे विधानसभेची, कोणाला निवडून द्यायचं आहे, काय म्हणतात गावामध्ये गावकरी?
बऱ्याच जणांचं मत आहे एकनाथ पवार.
एकनाथ पवार.
हम्म.
बरं, का बरं, का मत आहे एकनाथ पवारबद्दल, काय बोलतात?
म्हणजे आता आमच्या भागातले आहेत ना ते.
तुमच्या भागातले असल्यामुळं,
हम्म. आणि जरा स्टँड आहे, जरा शिकलेले हे ते.
शिकलेले आहेत.
हम्म.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटलामुळं.
मराठा आरक्षणामुळं, मराठा आरक्षण.
हम्म. हम्म.
मग जरांगे पाटील स्वतः म्हणतात की आता आम्ही निवडणुकीमध्ये माणसं देणार आहात, उमेदवारी देणार आहेत.
आता जरांगे पाटील म्हणजे तिकडं आम्हाला मतदान करायचं
मग जरांगे पाटील जर दुसरं नाव घेतलं तर मग एकनाथ पवार येतील की नाही निवडून?
नाही. जरांगे पाटील ज्याला म्हणते त्यालाच मतदान.
जरांगे पाटील म्हणतील तर काय नाव आहे तुमचं?
फैजुल्ला शेख.
शेख साहेब, काय करता व्यवसाय तुम्ही?
आपले तरकारी भाजीपाला.
भाजीपाला कुठं विकता भाजीपाला?
लोह्याला.
लोह्याला विकता.
हो.
कसं आहे भाजीपाला सध्या, स्वस्त आहे की महाग आहे आता?
महाग झाला सर.
या काळ या दिवसामध्ये महाग राहते का स्वस्त राहते, असं काही नैसर्गिक पाण्यानं महाग झालं.
नाही, पाण्यानं हे झालं ना सर. हम्म, पाणी.
काय आता बाजार बाजार फिरता तुम्ही, अनेक व्यापारी भेटतात तुम्हाला, अनेक ग्राहक भेटतात, मतदारसंघामध्ये काय चर्चा आहे बरं आपल्या?
हां, बाजार बाजार. हो. सध्याच्याला आता धोंडे सरच म्हणाले बुवा चौकड.
धोंडे सर आहेत.
हो.
बरं,
ते काही केलं नाही म्हणा सगळे असे. आता एकनाथ दादा आले, हे हे ते दादा, हे ते दादा, काहीच केलं नाही.
हां, बरं, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटते तुम्हाला राज्यामध्ये?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे व्हावं.
हो.
बरं, काय गावामध्ये विकास झाला की नाही जे विद्यमान आमदार आहेत आपले त्यांनी?
काहीच नाही, काहीच काहीच व्हायला नाही बघा. आम्हाला मुस्लिम सम मुस्लिम समाजाला म्हणले सात लाख रुपये देतो, आठ लाख. अशा टाईपशी आम्ही दहा वेळेस गेलो, आम्हाला काहीच देतो देतो म्हणले, काहीच दिलं नाही, एक रुपया दिला नाही मुस्लिम समाजाला.
हम्म.
जाऊन जाऊन आमच्या खिशातून आम्ही भाडे घालून आम्हाला एक बी रुपया दिला नाही अशा ताईनं. धोंडे सर म्हणले मला काहीच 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 केलं नाही.
मुस्लिम समाजाला काहीच काम केलं नाही? कशाची मागणी होती तुमची?
आमची कब्रस्तानाची मागणी होती, बाबा आम्हाला जागा कमी आहे, आम्हाला काहीतरी द्या म्हणून आमची मागणी होती.
हम्म.
आम्हाला त्याने काहीच केलं नाही.
तुमचं शिष्टमंडळ भेटलं होतं?
हां, सगळे जाऊन आम्ही सगळे गेलतो कार्यक्रम.
काय म्हटलं काय म्हटलं ते?
काहीच तिथं गेलो आम्ही, तिथं ऑफिसला जाऊन बोललो, नांदेडला जाऊन बोललो ताईला.
हां,
ताई काय म्हणले, म्हणले बघूता म्हणले, आता काय काय आचारसंहिता लागली, हे लागली, मग काय आता भेटू शकणार म्हणले आम्ही. दहा वेळेस जाऊन आलो बा सर.
बरं,
हम्म.
मग आता यावेळेस त्यांना मतदान करायचं नाही,
नाही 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 शंभर टक्के नाही बाई, आमचं डायरेक्ट धोंडे सर ना सगळं हे केलं आम्ही.
पूर्ण समाधान ठरविलं.
आता एक चार दोन दिवसामध्ये आम्ही प्रवेश करणार धोंडे सरकार, बस तिकडे धोंडे सर म्हणजे तिकडे जाणार.
बरं, मग आता काय नाव आहे तुमचं?
हं, सखाराम.
बरं, किती आहे वय तुमचं?
वय सत्तर पंच्याहत्तर इतक्यात असेल.
बरं, बराच वय आहे. तुम्ही बरेच निवडणुका बघितल्या, बरेच आमदार बघितले, बरेच सरपंच बघितलं.
हो हो हो.
काय अनुभव आहे बरं? मागलचे जे सरकार होतं, मागलचे जे आमदार होते ते लोक चांगले होते की सध्याचे जे नेते आहेत, पुढारी आहेत ते चांगले आहेत?
हां हां हो. आता तुम्ही म्हणता ते आम्हाला आंधळे माणसं हो आम्ही ह्या फलाण्या चिन्हावर मतदान करा म्हणलं, त्याच्यावर आम्ही करणार.
हां. हम्म.
हां हो हो हो.
नाही, तुम्ही काय सांगू नका तसं.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
हम्म.
लय दिवस झाले त्याची अपेक्षा आहे आणि लोकांनी पब्लिकीने काही मनावर धरलेलं नाही.
हम्म. हम्म.
या बाजूला आमच्या तोंडातून तेच आवाज निघाला, आमच्या नाताच्या बी तोंडातून तेच आवाज निघाला.
बरं, आता आता घरचं तुमचं नात असेल, मुलगा असेल, त्यांनी सांगितल्यावर तुम्ही त्यांना मतदान करता, अशी परंपरा आहे.
हो. हां, आहे तर आहे तर हां हां हो
बरं, मागे जे आमदार होते आपल्याकडे त्यांचा कार्यकाळ कसा होता तुमच्या म्हणजे तरुण वयामध्ये कोणते आमदार होते?
हो हो. हां, काय बी नाही नाही, बोल बोलल्या त्याला बोलल्या, तुम्ही बोला की.
थांबा ना, बोलू द्या की आता, बोलू देता की नाही दुसऱ्याला? अनेक जण आपल्यासोबत आलेले आहेत. अं, काय नाव आपलं?
शिवराज आप्पा.
अच्छा अप्पा, काय आता विधानसभेची निवडणूक येणार आहे, अनेक नेते तुमच्याकडे येत असतील, मतदान मागत असतील.
आहे की कोणी नाही बा, पहिली बार तुम्ही चालवा म्हणजे कोणी
नेते म्हणालो मी, नेते, अनेक नेते येतात, मतदार मागत असतील,
नेते नेते दुसरे
आहे की?
आम्ही हे करतो, आम्ही ते करतो. काय वाटतं आपल्या मतदारसंघात? आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, गावातले प्रमुख माणसं आहात, कसं आहे मतदारसंघात वातावरण?
तर चांगलं वाटतंय ना, काय वाटायचंय? बरं आहे.
बरं आहे वातावरण. बरं, गावात विकास झाला की नाही? जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी विकास केला की नाही?
झालं की केला केला.
विकास झाला.
काय हे पूल केला, सडक केली, <laughs> इकडं नाली केली.
अच्छा, विकास झाला. हां, अनेक लोक म्हणतात की बा विकास झाला नाही आपल्या गावात.
हो,
झाला विकास?
नाही नाही, झालं झालं.
झाला.
कुठे?
मग आता वि- आता जर निवडणुका लागल्या विधानसभेची, तर आपण कोणाचं मतदान आपल्या गावामध्ये, ऐकून घ्या ना, आता गावातले तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात, गावामध्ये कोणाला झुकतं माप भेटेल, कोणाला भेटेल?
हा ते आपला कोण सांगता येणार तर काय सांगावं आम्ही सांगायची. हो हा हो, कोण ऐकायलंय ते काय का- आम्हाला काही कळणार आजकालच्या पिढीला नाही.
पण तुमचं काय व्यक्तिगत मत आहे की आता लोहा कंधारमध्ये कोण आमदार व्हावं?
हो, मग आम्ही म्हणले ना होते का आमदार?
तुमचं मत काय व्यक्तिगत? तुम्ही एक प्रतिष्ठित तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात.
आमचं मत आहे. हा हा नाही, हो, धोंडे धोंडे सर्व वाटते कळाले.
आता आम्ही इथं घ्यावं की का बंद करून टाकावं?
हा.
आपण अनेक लोकांची प्रतिक्रिया घेत आहोत. इथं एक धोंडे सरांचे कार्यकर्ते भेटले आणि ते म्हणजे आपलं जे कार्यक्रम आहे ते विस्कळीत करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. थांबा ना जरा, जनतेला विचारू द्या काय म्हणतात काय नाही, गडबड करू नका तसं.
हो, ते विचारतात तुम्ही काय गडबड करा, चला.
काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
मला काहीच
ऐकून ऐकून घे बरं. तुझं नाव काय मित्रा?
काय सर? किशोर.
किशोर. काय करता आपण?
काय नाही हो सर, असंच काय शिकून बेरोजगार, काय करा.
हा, शिकून बेरोजगार.
हम्म.
बरं, मुख्यमंत्र्यांनी योजना काढली, मुख्यमंत्र्याचा लाडका भाऊ म्हणून, त्याच्यामध्ये काय फायदा झाला नाही का तुम्हाला?
त्याचं काय, त्याचा जी आर आला नाही, ते कुठं काय कुठला फॉर्म की काय नाही की काय त्याचं काय अजून आलंच नाही.
काय फॉर्म भरला नव्हता? किती झालं शिक्षण तुमचं?
शिक्षण झाले, ग्रॅज्युएशन झाले.
ग्रॅज्युएशन झालं. ग्रॅज्युएशनला तर चांगल्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये, अट आहे ग्रॅज्युएशन.
चांगले आहेत, चांगले आहेत पोस्ट, पण ते कुठं अजून त्याचा जी आर आलाय का काय माहिती, त्याचं अजून काय माहीत नाही.
बरोबर, काही माहितीच नाही. काय वाटतं तुम्हाला, एक तरुण आहात तुम्ही, राज्यामध्ये भविष्यात आता येणाऱ्या विधानसभेनंतर राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण राहो चेहरा?
आता मुख्यमंत्री चेहरा आता आहेत बरेच, बघत आता
तुम्हाला काय वाटतं तुमचं व्यक्तिगत की हा माणूस राज्य चांगला चालू शकतो, राज्याचा विकास करू शकतो, हा पक्ष चांगला, हा माणूस चांगला?
आता तर उद्धव ठाकरे आहेत बरे.
उद्धव ठाकरेच का?
हां, त्यांच्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी भरपूर काम केले, लोकांना प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे तेच होण्याची शक्यता आहे.
का बरं उद्धव ठाकरे? बरं बरं, आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या गावामध्ये काय चर्चा आहे, कोणाची चर्चा आहे आमदारासाठी? कोण होणार आहेत म्हणतात आमदार, कोणाचा आहे वार?
चर्चेचा तर काही विषय नाही अजून, काही नाही, जरा धोंडे सरचं चालले सध्या, पण दुसरं तर काही वातावरण नाही सध्या.
हां, धोंडे सरचं चालायले का बरं? लिंगायत समाज इथं जास्त असल्यामुळे चालायले का?
नाही, तसं काही विषय नाही, ते समाजाचा विषय नाही, अभ्यासयुक्त तुम्ही आहे सर जरा त्याच्यामुळे.
हां हां, बरं, धोंडे सरांचं वारं दिसायले. अच्छा, काय नाव आहे तुमचं?
सुरेश जामकर.
काय कुठं मारून घेतलं, काय लागलं असं काय? बरं बरोबर.
बोला दादा, बोला.
काय वातावरण आपल्या गावामध्ये, काय म्हणतात लोक विधान?
काय नाही, आता सध्या धोंडेसरचं वातावरण चाललं आहे. सगळे अं, अठरा पकड जात धोंडेसरच्या मागच आहे.
अच्छा, अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मित्रा, काय नाव आहे तुझं?
सुनील भावे.
अच्छा, काय करता भावे साहेब?
काय नाही, बिझ आपला धंदा चालू आहे. जे सी बी जे सी बी आहे.
कशाचा? जेसीबी आहे तुमचा. चांगला धंदा आहे मग तुमचा, खोदणं भरणं, हां, अवघड काम करता तुम्ही.
हं, बरं आहे. हं, खोदणं भरणं. हं, आता करावंच लागतंय.
अच्छा, काय वातावरण गावामध्ये, काय आता विधानसभेची निवडणूक येणार आहे, अनेक नेते येतील तुमच्याकडं मत मागतील, कशी परिस्थिती आहे?
हो, आहे, बरी आहे आता सध्याला.
हम्म, काय काय कोणाचं वार आहे गावामध्ये?
सध्याला धोंडे सर चालू आहे बघा.
धोंडे सरचंच वारं चालू आहे.
हो.
बरं, अच्छा अच्छा अच्छा.
हं.
का बरं, म्हणजे एक जण म्हणल्यामुळे सगळे धोंडे सर निघाले की असं काय?
नाही, सगळे एक जण म्हणायचं काय इथं, काय कोणाला काय आपण अं, दुसऱ्याचं ऐकून थोडीच हे करणार आहोत.
हं हां हां.
आपण दुसऱ्याचं ऐकून थोडी चालणारे माणसं.
आपल्याकडे आता चहाची हा चहाची दुकान आहे तमामाची. काय नाव आहे आपलं?
सुभाष.
बरं, हा तुमच्या आता चहा घेतली, दोन तीन जण धोंडे सरचे कार्यकर्ते भेटले, ते जर थारा निघाला धोंडे सर, धोंडे सरच माहीत का? एकाला बघून एक म्हणायत की खरंच आहे?
नाही नाही, खरंच नाही, खरंच आहे.
हा, काय आता तुमच्याकडे अनेक लोक येतात, अनेक पक्षाचे लोक येतात, अनेक कार्यकर्ते येतात, अनेक समाजाचे येतात, काय वातावरण आहे गावामध्ये? आता चर्चा म्हणले तर कसं चहावर चर्चा, हेच राजकारण, हे ते दिल्ली मुंबई कलकत्ता असेच चर्चा राहतात.
हं.
तर मतदारसंघाची काय चर्चा आहे, काय म्हणत सगळ्यात तुमच्या कानावर सगळ्यात जास्त कोणाचं नाव येतं?
काय नाही आता
माणूस रोज मिळायला तयार नाही, तेच कसं तीन तीन बाऱ्या आम्हाला
काय साहेब, काय सांगावं तुम्हाला.
राग दिसायला तुम्हाला, म्हणजे काय माणूस रोजाना मिळत नाही म्हणजे काय अर्थ आहे, काय काय कळणार?
काय आम्ही एकट्याने ते आमदार होते का?
बरं, जनतेचं मत आहे ना, एका मतान एक एक मतदान नेत्याला
होय. हो हो हो, मग असं हिंडल्यानं जमत नसतंय.
कसं करावं लागेल मग? कसं कॉल जनतेचं कौल कसं कळल?
हा, बघ हा, क- कसं करायचं?
जनतेचं कौल कसं कळल?
हम्म, बघाय बरं.
आ?
हा, मग सांगते ना की मग होय? सांगतील की
जनतेने अं, म्हणजे जनतेचं कौल कसं?
अहो, तुम्हाला सांगतील की नाही मग चालेल.
हो, सांगितलं तुम्ही. नाही तर थोडं रागात दिसले आम्ही, म्हणलं तुमचं मनोगत ऐकून घ्यावं की अडचण काय आहे.
नाही नाही नाही, तीन तीन बाऱ्या काय अडचण नाही आम्हाला, काय अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
आता खायचं पाणी प्यायचं, घराला जायचं, शेताला जायचं, काय अडचण आहे?
बरं, अच्छा अच्छा.
होय.
अं, अनेक जण आहेत, अं, भज्जे खात आहेत, ते ते थोडा थोडा त्रास झाला की बा एकाच माणसाचं बोलतात, त्यांचा काही गैरसमज झाला असेल. अं, काय नाव आहे तुमचं?
उमाकांत कारामुंगे.
खरं मुंगे. काय करता आपण?
काय नाही, कापड दुकान आहे.
अच्छा, कुठं आहे दुकान, कापड दुकान?
गावामध्येच आहे.
गावामध्येच आहे. कसं आहे प्रतिसाद व्यवसायाला?
चांगलं आहे.
चांगला आहे.
हं.
आता निवडणुका आहेत विधानसभेचे, अनेक नेते येतील तुमच्याकडे मत मागतील. जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कसं काम आहे मतदारसंघात?
काहीच नाही, फेल आहे बघा, एकदम झिरो बजेट आहे. कोण्याही आमदार, काहीच आमदाराचं झिरो बजेट आहे काम.
काम काहीच काम नाही. अच्छा,
हं. यावेळेस फक्त सेवा जनशक्ती पार्टीचे प्राध्यापक मनोहर धोंडे याचं विकासाचं विजन आहे गावामध्ये पूर्ण, त्यांच्या पाठीमागं आहे बघा.
जर आता हम्म हम्म हे जे मराठा मराठा ओबीसी मुळे हे असं काही तुम्ही अं, बदल झाला का गावामध्ये की पहिल्यापासूनच?
जातीपातीचं काहीच राजकारण नाही इथं, फक्त ते माणूस उच्च शिक्षित आहे, चांगला आहे.
हां, धोंडे सरांनी दोनदा निवडणूक लढविली, म्हणावं तसं प्रतिसाद भेटला नाही.
होतं त्यावेळेस नवीन होते, ह्यावेळेस आता समजा नवीन होते त्यावेळेस, नवीन होते धोंडे सर, ह्यावेळेस समजा आता चांगलं
दहा वर्ष म्हणजे त्यांनी पंधरा वर्ष झालं आता मग.
अठरा पकड जात एक झालेली आता पूर्ण
हम्म.
त्यांच्या पाठीमागं समजा.
माग आहे.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
मोहम्मद शेख.
अच्छा, काय करता व्यवसाय तुम्ही?
होता कपडे सर.
कपड्याचा व्यवसाय.
हां.
मग व्यवसाय करण्यासाठी अनेक गावात जातात तुम्ही, इकडे तिकडे फिरतात. काय म्हणजे मत मत- मतदारसंघामध्ये आपल्या लोहा कंधारमध्ये कसं वातावरण आहे?
आता लोहा कंधार तालुक्यात ही नवीन चेहरा म्हणून मनोज धोंडे यांचा नाव पुढे येत आहे.
धोंडे सरांचीच आहे?
हां.
बरं, आता त्यांनी म्हणले बोले तुम्ही म्हणाले काय?
नाही नाही साहेब.
हां, अच्छा.
आहेत.
अं, खूप जण आहेत, आपण त्यांच्याशी अं, प्रतिक्रिया घेत आहोत. अं, काय नाव आहे तुमचं?
शिवाजी बेदरे.
बरं, काय करता आपण व्यवसाय?
मजुरी.
मजुरी करता आहे की नाही? हाताला काम आहे की नाही तुमच्या सध्या? आता काम नाही.
हाताला कामच नाही. हम्म.
बरं, मग कसं उदरनिर्वाह?
कामाला जाईना म्हणा सर.
उदरनिर्वाह कामाला जात नाही असं म्हणतात ते.
काय काय असं काय तसं काही.
बरं, आता निवडणुका होणार आहेत आपल्याकडं, विधानसभेची निवडणूक होईल,
ते- ते बोल की.
हम्म.
अनेक नेते येतील तुम्हाला मत मागण्यासाठी. काय म्हणजे गावामध्ये परिस- परिस्थिती कसं आहे?
येते. धोंडेला आमचा इच्छा आहे.
कोणाला?
धोंडे.
धोंडे सरना. बरं, म्हणजे का गाव म्हणजे लिंगायत समाज जास्त आहे का गावामध्ये?
हम्म.
मराठी समाज महाराष्ट्र मागायचं तुमच्या जाड व्हायचं.
अच्छा, अनेक जण आहेत. आपण अ,
तुम्ही काय बोला बोलायचं माणसं.
सावरगाव या गावातल्या स प्रमुख चौकामध्ये हो- चहाची हॉटेल होती, त्या हॉटेलवर बसून अनेक जण चहाचा स्वाद घेत होते. त्यांचा आपण मत जाणून घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र वेदांत कोंडावार, सावरगाव, Loha, Nanded.